जिल्हा परिषद निवडणूक पांडुरंग परिवार ताकदीनं लढणार सभापती हरीशदादा गायकवाड. पंढरपूर तालुक्यातील गोपाळपूर इथं पार पडलेल्या जिल्हा परिषद निवडणूक आढावा बैठकीत पांडुरंग परिवारातील अनेक तरुण व ज्येष्ठ नेत्यांकडून मोठ्या प्रमाणात निवडणूक लढवणार असल्याची मागणी करण्यात आली आहे. ही बैठक पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती हरीशदादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली. येणाऱ्या निवडणुकीत पांडुरंग परिवार पूर्ण ताकदीनं निवडणुकीत उतरणार आहे. तसेच पांडुरंग परिवारातील युवक व ज्येष्ठांकडून आगामी निवडणूक आघाडी किंवा युती करण्यापेक्षा स्वबळावर लढवण्याची देखील मागणी करण्यात आली आहे.
बोलू का? नमस्कार. आज गोपाळपूर जिल्हा परिषद गटाची पांडुरंग परिवाराची बैठक आमचे नेते आदरणीय प्रशांतजी परिचारक यांनी सांगितल्यावरून, सूचना केल्यावरून इथं मुंडेवाडीमध्ये नवनाथ बंगाळे माजी पंचायत समिती सदस्य यांच्या वस्तीवर घेण्यात आली आणि या चौदा गावातील सर्व कार्यकर्त्यांची कार्यकर्त्यांचं म्हणणं या निवडणुकीसंदर्भात ऐकून घेतलं. जे इच्छुक आहेत त्यांच्या उमेदवाराची नोंदणी आम्ही या निमित्तानं आज करून घेतली आणि मागच्या दोन तीन दिवसापासून पांडुरंग परिवारानं येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती ही निवडणूक लढवण्याचं ठरवलेलं आहे.
आता चालल्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांचा काय सूर नाही का?
ते कार्यकर्त्याचा सूर त्यांना दोन प्रश्न विचारले की स्वतंत्र लढायचं का कोणाशी आघाडी करून लढायचं, तर प्रत्येकाचं म्हणणं आहे की बाबा स्वतंत्र लढलं पाहिजे.
परिचारक गट हा स्वतंत्र जिल्हा परिषद लढणार आहे. पक्षाचा. किती जण इच्छुक आले जिल्हा परिषद
जिल्हा परिषदसाठी गोपाळपूरमधून दोनच आले.
गण?
गणासाठी भरपूर आहेत, गणासाठी भरपूर आहेत, जिल्हा परिषदसाठी दोन तीनच उमेदवार आले.